काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याबद्दल गोरेगाव येथे शिवसेनेच्या वतीने भव्य सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना तालुका प्रमुख अमोल खिलारी यांनी केले आहे. काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी काँग्रेस पक्षाला रामराम करीत त्यांच्यासह माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील पाटील गोरेगावकर आणि काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. यामुळे हा काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील भैया पाटील यांच्यासह काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याबद्दल रविवारी रोजी गोरेगाव येथे सायंकाळी 7 बाजार गल्ली येथे कळमनुरी शिवसेना आमदार संतोष बांगर, युवा सेना प्रमुख रामभाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे तालुका प्रमुख अमोल खिलारी शिवसेनेच्या वतीने भव्य सत्कार सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमाला परिसरातील शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना तालुका प्रमुख अमोल खिलारी यांनी केले आहे.
म्हणजे शिवसेना सर्व तालुका पदाधिकारी, शिवसैनिक, शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख यांच्या मार्फत हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नुकताच माझ्या काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव बाबुरावजी पाटील जिल्हा परिषद, Hingoli जिल्हा परिषदचे माजी जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, शेकडो कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्याचे सर्वाधिक लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, कळंबी विधानसभेचे लोकप्रिय आमदार बांगर, युवासेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांच्या पुढाकारातून साहेबांच्या हस्ते हा पक्षप्रवेश सोहळा मुंबई या ठिकाणी पार पडला आणि गोरेगाव या ठिकाणी भाऊराव बाबुरावजी पाटील गोरेगाव या कार्यक्रमाला Savana circle, Goregaon circle, Babulgaon circle, Ajigaon circle या सर्कलमधले सर्व शिवसैनिक, तालुका पदाधिकारी, सर्कल प्रमुख, युवासेना सर्कल प्रमुख आणि गोरेगाव नगरीतील सगळे गोरेगाववासी. कार्यक्रम हा आगामी होऊ असलेल्या निवडणुकीच्या उत्साह निर्माण करणारा कार्यक्रमाचा.
येणारे जिल्ह्यात काय चर्चा आहे आणि तासोपणी झाली?
या Hingoli विधानसभेमध्ये किंवा सेनगाव तालुक्यामध्ये 10 जिल्हा परिषद, काही जिल्हा परिषद माननीय कळंबी विधानसभेचे आमदार संतोषदादा बांगर साहेब, Hingoli विधानसभेचे भाऊराव बाबुरावजी पाटील गोरेगावकर, युवासेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांच्याकडे आम्ही इच्छुक असलेल्या लोकांची नावे कळवलेली आहे आणि पक्षश्रेष्ठी घेईन तो जो उमेदवार देईल तो उमेदवार निवडून आणण्याचं काम मी तालुका प्रमुख यांना.
नाही, राजकारणामध्ये माझे गुरु सन्माननीय बांगर, युवासेना प्रमुख कदम हा आणि माझे आमदार भाऊरावजी पाटील ते जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करणार आहे. माझ्यासाठी निवडणूक लढवणं यापेक्षा मला तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे. उमेदवार कुठलाही जरी असला तर निवडून आणण्याचं काम मी तालुका प्रमुख या नात्याने मोठ्या ताकदीने करणार आहे. आणि पक्षाने जर आदेश दिला तर निवडणूक लढवावी लागेल, त्या आदेशाचं पालन करेल. पक्षानं जर सांगितलं की तुम्हाला थांबावं लागेल, आपल्याला पक्ष संघटन करून आपल्या तालुक्यातील सर्व जे काही उमेदवार असतील ते निवडून आणण्याचं काम मला करावं लागेल, ते करण्यास तयार आहे. माझ्यासाठी पक्षश्रेष्ठ, नंतर निवडणूक. आणि मी एक साधा लहान कार्यकर्ता आहे, तालुका प्रमुख आहे. माझ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख तथा आमदार संतोषदादा बांगर, शिवसेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम व Hingoli विधानसभेचे जो जो निर्णय घेतील, जे ठरवतील ते आमच्यासाठी आदेश असेल. त्या आदेशाचं पालन करणं, माझ्या सहकार्याला पालन करायला लावणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मोठ्या प्रमाणात या सेनगाव तालुक्यामधील 10च्या 10 जिल्हा परिषद.